रुपाली चाकणकरांवर आरोप करणं रूपाली पाटील ठोंबरे यांना चांगलंच भोवलंय, कारण पक्षानं थेट नोटीस देऊन सात दिवसात खुलासा मागितलाय. आता प्रकरण काय आहे ते बघूयात. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर आणि पक्षाच्या प्रवक्त्या रूपाली ठोंबरे पाटील यांच्यात गेल्या काही दिवसापासून वाद रंगलाय. रूपाली पाटील ठोंबरे यांनी काही दिवसांपूर्वी चाकणकरांविरोधात आंदोलन सुद्धा केलं होतं. फलटण येथील महिला डॉक्टर प्रकरणात तरुणीचं चरित्रहरण केल्याचा आरोप रूपाली ठोंबरेंनी चाकणकरांवर केला होता. दरम्यान चाकणकर आणि ठोंबरे पाटील या दोन्ही पक्षाच्या पदाधिकारी महिला असून त्या दोघींमध्ये सुरू असलेल्या वादाची दखल आता पक्षाने सुद्धा घेतली आणि त्याबाबत रूपाली ठोंबरेंना पक्षाकडून कारणे दाखवा नोटीस देण्यात आली. संघटन सरचिटणीस संजय घोडके यांनी रूपाली ठोंबरेंना नोटीस पाठवली. या नोटिसीत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश प्रवक्तेपदाची जबाबदारी दिली असताना राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आणि पक्षाच्या महिला अध्यक्ष यांच्याबाबत प्रसारमाध्यमांमध्ये केलेलं वक्तव्य हे पक्ष शिस्तभंग करणार आहे, म्हणून आपल्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याचा खुलासा प्रदेश कार्यालयाकडे सात दिवसाच्या आत करावा, अन्यथा आपल्या विरुद्ध योग्य ती पुढील कारवाई करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी असा एक इशारा सुद्धा देण्यात आलाय. तसेच या नोटिसीची एक प्रत उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्र-, पक्षप्रमुख अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना सुद्धा देण्यात आली आहे. दरम्यान या नोटिशीविषयी किंवा कारणे दाखवा नोटिशी संदर्भात ज्यावेळी रूपाली ठोंबरे पाटील यांना विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा महत्त्वाची आहे. त्या म्हणाल्या, आज पक्षाकडून जगातील महिलांना न्याय देणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षांविषयी केलेल्या वक्तव्याविषयी खुलासा मागण्यात आलाय. खरं तर खुलासा देण्याची वेळ सात दिवस अत्यंत कमी आहे. मी वैयक्तिक हितसंबंध ते हगवणे प्रकरण ते आमच्या भगिनी कैलासवासी डॉक्टर संपदा मुंडेंच्या चरित्रहनन प्रकरणापर्यंतचा सविस्तर खुलासा देण्यात येईल. ज्यांनी मयत भगिनीचे चरित्रहनन केले त्यांच्याविषयी खरं तर काय खुलासा द्यायचा, असं रूपाली ठोंबरेंनी म्हणले.
मला पक्षाची नोटीस नाही, मला पक्षाचं खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे. त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे. त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे.